अरे कसला भारी,
आवड आहे काय
अरे भारी दिसणार.
मारू याला मारू.
ते नवरदेवाच आहे तसे कपडे. काय
हे कोणाच आहे?
तुमचं का लक्ष आहे त्याच्यावर? आता पण माझा मूड ऑफ आहे. मयूरने हॅलो, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी चालली आहे ठाण्यामध्ये शॉपिंग करायला आणि मी काय काय घेणार आहे मुक्तासाठी आणि मयूरसाठी. ना मुक्ता कंटिन्यू हॉर्न वाजवते, तिला समजलंय हॉर्नचं बटन काय आहे ते आणि तिला कंटिन्यू हॉर्न वाजवते. आता मुकुला काय घ्यायचं अजून आम्ही काहीच प्लॅन केलेला नाहीये की तिला ट्रेडिशनल घ्यायचं, वेस्टर्न घ्यायचं, पण मला थोडं तिचं हटके लुक करायचं आहे, कारण की मी तिला फर्स्ट जो घालणार आहे तो घागरा चोली घालणार आहे. फर्स्ट लुक तिचा तो करणार आहे. सेकंड लुकसाठी काय घालायचं तो अजून आम्हाला क्वेश्चन मार्क आहे. पण let's see, आम्ही आता कुठेच जास्ती फिरत बसणार नाहोत. डायरेक्ट तिची नेहमी आम्ही जिथे तिची शॉपिंग करतो, तिचे जे कपडे घेतो स्वीटीमध्ये, तिथेच पहिला जाणार आहोत. तिथे जर कुठला चांगला भेटला तर घेणार, अदरवाईज मग अजून एक दोन आहेत दुकान, ते फाइंड आउट करणार. सो हे स्टेशन रोडला हे स्वीटी दुकान आहे, तुम्ही बघू शकता. इथेच आम्ही मुकूची शॉपिंग करतो नेहमी. मुकू, हे बघ कोण आहे छोटा दीदी बघायला चल. हे बघ कोण आहेत, हे तुझे फ्रेंड्स, हे बघ तुझे फ्रेंड्स. मुक्ता आली आहे, तिला काहीच माहित नाही बिचारीला, मला कपडे घ्यायचे आहेत किंवा काय. अजून लहान आहे ना ती, थोडी मोठी झाली की मग समजेल तिला. आणि तिला वाव, गुड गर्ल यार मुकू. मुक्ता हाय.
ए सुभाष, अटे आओ, ट्रेडिशनल बताओ भाई.
मुक्ता हाय.
क्या मालूम.
कशी
ही दोन वर्षाची आहे ना?
ये
हा
मला नाही आवडला आहे हा, खूपच जरा चटेरी पटेरी आहे आणि हे मुक्ता सगळं चोकून चोकून काढेल.
जो
काका असं थोडंसं काठपदराचं वगैरे नाहीये का?
तसं पाहिजे मग ते पर्कल पोरगा वगैरे असं
हा हा चालेल, तसं थोडंसं दाखवा ना.
पर्कल पोरगा
परकर बोलकर कशाला पाहिजे?
परकर पोरकर असं नाही हो प्रॉपर, म्हणजे कसं म्हणताय तू, म्हणजे खणामध्ये म्हणताय का तुम्ही, तसं येईल का?
काठपदराचं तसं जाणार ते.
एखादा पीस दाखवा ना त्याचं मला.
इथे लेबल आहे ना इथला, मग हे बघा असं
एक अशी पद काठपदरामध्ये साडी येईल, परकर परकर असं येणार.
नाही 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 नाही, हे असं ना, नाही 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 तसं नको.
ट्रेडिशनलमध्ये सर्व ह्या टाईममध्येच भेटतात.
ट्रेडिशनल दाखवा.
मग आपण हे जर असंच परत घालायचं तर मग बाबांचं पण सेम असंच आहे ना?
हा बघ मुक्ता, मग काय झालं बाबांचं असं बघायला
परत तेच डबल घालायचं घागरा चोली.
मग मग असं गरारा वगैरे काय चालेल का?
हा, असं काहीतरी दाखव ना, युनिक दाखव. म्हणजे हे असं एक पीस इथूनच घेऊन गेलेलो असं, म्हणजे वरती जॅकेट वगैरे अशा टाईपचं काय असेल.
बीस लाव.
मग कुठलं आवडलं तुला? तुला काय आवडलं? बरं का, आम्हाला अशी माळबीळ घालायला आवडते आणि आम्ही ठेवतोय पहिली गोष्ट. नो, मला हा आवडलेला पीस ना, हा गोड होता. हा दाखवा.
सोबर लुक आहे
अच्छा,
हे काय आहे, पूर्ण आहे का?
ते वन साईड आहे.
ते असं फेळ आहे त्याला.
बापरे, ते तर नाही काढते, ते ओरडणार काका.
हा असा एक आहे, हा एक आहे. ओके,
ए
मुक्ता काय चालू आहे? नाही, मयूरला हा आवडलाय आणि ह्याला असं खालती धोती आहे.
त्याच्यात काय अडकायसारखं नाहीच आहे ना, छान नाही प्रॉपर बसतो ना.
ते खाली उतरणार नाही, ते बरोबर बसणार आहे आपण त्याला परफेक्ट.
मारू याला मारू.
<laughs> काय झालं, काय झालं? मुक्ता रागवते. कशी रागवते मुक्ता? दाखव कशी रागवते मुक्ता. आता हे असं घालून बघितलंय मुकूने, मुकूच्या पप्पाने तर डनच करून टाकलंय, पण मला इतका असा काय खास वाटत नाहीये.
काढायचं नाही, माहिती पडणार.
म्हणजे छान आहे ड्रेस, पण त्या ओकेशनसाठी मला एवढा ओके वाटत नाहीये. पण त्या दोघांनी डन केलाय वाटतं. सो मी काय बोलू?
किती?
Two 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 five.
हाय मुकू.
आपला अमाऊंट सिक्स एट सेवन. किती नको आता किती किती.
किटी विटी नको मुकू. पप्पाने अशा पद्धतीने क्रेडिट कार्ड स्वाईप मारलेला आहे.
बघा, आलं का?
इझी.
आलं का बघा.
पा दे पप्पाला आता.
एक्सक्यूज मी, आला ना?
चला चला चला.
सो मुकूची शॉपिंग डन आहे. अगदीच एक पंधरा मिनिटं पण नाही लागली तिच्या शॉपिंगला.
घ्या eight one zero eight
तुमचं चॅनल आहे
हां, hashtag vlog vibes, hashtag vlog vibes करून
four six five triple four.
कुठून? म्हणजे याच्या म्हणजे
यूट्यूबवर आहे. मुकू, बुबू, बुबूला पा दे मुक्ता.
डबल वेळा डेबिट झालंय समहाव. मला परत येतील ते होपफुली, पण तुम्हाला नाही आलेच म्हणजे नाही आले तर मी तुम्हाला दाखवेल, तुम्हाला पण ते कळेल तुमच्याकडे आलं.
चला.
चलो बाय
Okay, thank you.
Bye Mukta. नाही ना, बुबू आपला नाहीये. बाय, आम्ही चाललो. <laughs> मला पण पाहिजे साडी, मला नाही माहिती आता.
ठीक आहे. घे ना, तुला नाही म्हणतो मी.
हा
पिस्ता कलरचं घे तू पण.
पिस्ता कलर कसा वाटतो तो? गावठी सारखा वाटतो. मला नाही आवडत पिस्ता कलर.
गावठी
मी नाही गावठी.
पिस्ता कलर गावठी आहे का?
मला पण पाहिजे पाच सहा हजाराची साडी.
तुला घेतो ना साडी पाच सहा पाच सहा हजार मी घेणार ना मुक्ताच्या लग्नात.
हा मुक्ताच्या लग्नात. हे हे हे
तिकडे बघ, आहो, कुछ नाही
कलाकार कलमकारी मध्ये <laughs> आपलं क्रेडिट कार्डचं हे संपेल लिमिट.
नाही, लिमिट फुल आहे.
लिमिट फुल आहे का बघा. शेंडा नाही येणार तिच्या केसांच्या आणि ती ठेवत पण नाही. त्यामुळे ती शिंग उभं राहण्यापेक्षा हे असंच नॉर्मल, किंवा पाहिजे तर तो- तुम्हाला हेअर कट करायचं असेल तर हेअर कट करा. सो मयूरची शॉपिंग ऑलमोस्ट आणि नेहमी इथेच होते, एकांश मेन्स वेअर मधून. आणि इथे काहीतरी लफडी झाली आहे. अच्छा, बाईक उचलायला आले. चलो. गणपती असू दे, दिवाळी असू दे, दसरा असू दे, पाडवा असू दे, लग्न असू दे, स्वतःचं लग्न असू दे,
कुर्ता बघा.
आम्ही हे दुकान स्वतःच्याच नावावर करून घेतलंय.
हा माय फोर्टी फोर ना? हा फोर्टी फोर साईज लागतो ना? हा फोर्टी फोर.
बघितलं, साईज पण माहिती इथल्या लोकांना.
अच्छा, बघूनच कळलं.
हा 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 हा.
ते ओरडतात बघ.
वाव, मुक्ताला मॅच आहे हा.
नाही, मॅच नाही.
हा नाही मॅच का? हा दाखवा, हा लास्ट वाला, हा मॅच आहे मुकुला. हा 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 हा.
मॅचिंग आहे का?
आता एवढं घेतलंय स्वतःच्या आवडीचं तर मॅचिंगच करा ना लेकीला.
असा थोडी आहे तो कलर.
ते नवरदेवाच आहे तसे कपडे. तुमचं काय?
साईड नाही, भाऊ आहे माझा, छोटा भावाच आहे.
तुझं घे ना मग तुला म्हणजे लग्न आहे.
काहीतरी ब्लेझर बिझरच दाखवा यांना भावाच्या लग्नात.
हा ब्लेझर घेऊ. नको ब्लेझर,
जोधपुरी घ्या मग.
नको जोधपूर नको. मला कुर्ताच पाहिजे, पण थोडा लखनवीमध्ये आहे का आपल्याकडे?
मी म्हणते हा मस्त आहे मयूर, तुम्हाला मॅच होईल, दोघं जण एकदम परफेक्ट दिसाल.
हे.
हे बघ कसं.
तुम्हाला काय वाटतं मंडळी? हा पब्लिक, अरे हात बघ कसला भारी आहे
हा पण मॅच होऊन जाईल आता घातलं.
घातलेला. मग ठीक आहे, तुमचं कॅन्सल करा आणि मला घ्या काहीतरी मग.
आता लखनवी नाही आपलं.
प्रिंटेड आहे ना हा थोडासा असा.
हे बघ ना,
हम्म अशा थोडा मध्ये, अशामध्ये म्हणजे हे असं वगैरे नको, हे असं जरा सोबर लुक छान वाटतं.
दाखव असं मला.
या टाईप मध्ये
मुक्ताचं बघा काय चालू आहे. ओढा ओढा हिला, छोट्या नानीला.
बस एकदम मस्ती करू नको आता, एकदम मस्ती
आणि तुला फोन लावून देतो.
मस्ती करू नको.
हं, कोणाचा फोन होता?
हाय.
प्रोफेशनल लुक आहे.
हम्म
एकदम सही जाएगा, मतलब अच्छा भी लगेगा पहनने में, कॉटन अच्छा लगेगा.
विथ अस्तर
मुकुला थोडा मॅच पण आहे.
बघा, घालून बघा लगेच.
नाही, तो राहू दे ना पीस, ट्राय करून बघा तो आधी ट्राय.
मला आवडलाय हा आणि मला तो मॅचच व्हाल एकदम.
छान आहे.
मुकूचं मस्त चालू आहे गेम खेळायचं, बघायचं कार्टून. उगी बघते. नो नो, मला सगळं येतं बरं का ना मुक्ता. आओ आओ एक मिनिट, इथे ना एक मिनिट, व्हिडिओ मध्ये याल ना तुम्ही. आता ना मी मयूर सोबत प्रँक करते. मी त्याला सांगते मयूर तू हाच घ्यायचा आहे, एकदम डार्क पिंक कलर असतो ना तो आहे, असा फ्लोरोसन पिंक मध्ये. ऍक्च्युली तो खूप छान आहे, म्हणजे गोरे लोक वगैरे भरपूर असते ना त्यांना खूप छान वाटेल. आता तो आला ना की त्याला सांगते की हाच आपण बुक करूया फायनल, हाच फायनल करूया.
तुरंत यही आना है, तुरंत यही आना बोला.
मयूरला सांगते की हाच फायनल करूया आपण, त्याच्यासोबत थोडा प्रँक करू.
ऐसा नहीं है, कल भी बहुत.
बघ किती छान वाटतोय, तुम्हाला नाही वाटत आहे ना?
इथे लाईन झाली होती.
कुठे लाईन आली आहे इथे? थोडं ते इस्त्री मारलं की जाणार.
ऐक ना, हा बघ कसला भारी आहे.
फिटिंग बरोबर ना?
नाही, तो नाही, तो नाही, हा बघा.
हम्म.
अरे बावड आहे काय
अरे कसला भारी. <laughs> अरे भारी दिसणार.
ती ह्याच्यात ना मी उठून दिसेल पूर्ण मुक्ता.
हा हा मग म्हणूनच छान दिसेल. तुम्ही सगळ्यात प्रथमेश दादापेक्षा तुम्ही भारी दिसाल आहात.
हम्म. हम्म.
हा बघा, हा कसा आहे आता खऱ्यामध्ये, म्हणजे
गरम वगैरे पाहिजे ना, नॉर्मल चांगलं प्रिंट मध्ये आलं.
फुल रेडी आहे एकदम. दादांची पण एवढी शॉपिंग नसेल हा?
येस, हे भारी
जायचं.
गुरु, काय करते तू?
नाही जास्त काय.
हे काय करते? काय करते? मस्ती करते तू?
एवढं हळू. हा.
नाव काय तुझं? नाव काय तुझं? नाव नाही तुझं?
नुसतं ते घालायचं, फक्त शर्ट घालायची गरज नाही ना. बन्यान मला वाटत
मुक्ताचं काय लक्षच नाहीये, ते बोलतायत तरी.
अरे बापरे, मुक्ता.
ती गरज घ्यायला नाही.
नाही झाला
मुक्ता नाव आहे, मुक्ता. आणायला. हम्म उचल. <laughs> मयूरला काय भेटलं माहिती इथे?
ए हे सागड ऊपर ना भूमी मेरा क्या मोटी है आगळ घी करके ना ऊपर वर बाटो.
आंबे, आंबे. मग वाजबा तरी बाग आहे यांची आंब्याची. हम्म?
बरं ते खाऊ घे पटापट, नको ते.
टिकली काढलीस ना तू फायनली? काय बोलत तुम्ही ह्या वर्षी टॅटू काढणार आहात अॅनिव्हर्सरीला?
नाही, असं काय बोलू नाही.
<laughs> असं काय बोलत ना मग मी तो हाय काढ हाय असलेला टॅटू काढून टाकणार, रिमूव्हच करून टाकणार.
आम्हाला अलाउड नाही टॅटू वाटा.
ते त्या दंडावर अख्खा टॅटू भरलाय, पाठीवर सगळे टॅटू आहेत. हा
गरम बघ किती होते बरोबर.
मला काय घेणार?
तुला घेतलंय साडी एक पहिलेच.
ती तुम्ही कुठे घेतली?
बाबांनी घेतली ना.
बाबांनी घेतलेली नाही घालणार आहे मी, ती एक जुनी होती तीच घालणार आहे.
हम्म. तुला पण घे कुर्ता. अरे हा बघितलं.
मला काहीतरी सापडलं पण तो खूपच सोपी सी सिम्पल आहे, एवढा काय खास नाही. मला हा सगळ्यात जास्त आवडला. सॉरी, एवढे कष्ट केलेत, एवढं लांब आलोय, काहीतरी घेऊन गेलं पाहिजे स्वतःसाठी.
काय झालं? काय झालं? काय झालं?
काय
हे कोणच आहे?
तुमचं का लक्ष आहे त्याच्यावर?
हे माळा वगैरे आहे.
माळांवर लक्ष नाही तुमचं.
काय शर्ट घेऊ?
बिलकुल नाही. तुमच्याकडे एकही अशी फॉर्मल पॅन्ट नाही आणि फॉर्मल ते जीन्स तर बिलकुल नाही. हा ही घ्या ना, ही राणी हार भारी वाटेल हो तुम्हाला पिंक कलरचा
हम्म साज साज.
ना, माझ्या साडीवर पण छान वाटेल. हा म्हणजे काय, हा काय वाटतं तुम्हाला?
सर्च मारला ना जास्तीत जास्त.
पंजाबी ड्रेस.
हा चांगला नाही वाटत.
चल झालंय ते. होय असे घ्या ना, किती सुंदर आहे हा. मला मॅच वाला हा तुम्ही घातलात तर. मला माझ्याशी मला कधीच मॅच करायचं नसतं ना तुम्हाला.
कसं आपल्या बजेटमध्ये घेऊ.
ह्याचं काय बजेट? कुठे गेला?
एकोणतीसशे पंचावन्न.
अरे हा मुकूपेक्षा मागे.
दाखव ना, खोल. हा एक ट्राय करतो, तो पण करतो. मग या दोघांमधला एक फायनल करू.
हम्म चालेल.
तर ब्लू तर बजेट बजेट फार आहे.
हा
चार
हा का?
ठीक आहे.
नाही, आमची चॉईस पूर्ण वेगळी आहे. हम्म. फक्त गुण जुळल्यात आमचे छत्तीस.
आता दोघांचे मिळून पाच हजार जवळपास जातील.
आणि मी अजून काही घेतलं नाहीये.
साडेपाच हजार.
साडेपाच वाजले.
काकांनी पण नसेल घेतलं.
हा काय?
काकांनी पण नसेल घेतलं.
हा आता ना मयूरने एंट्री मारली आहे. <laughs> केम छो? चांगला वाटतोय पण. हा म्हणजे ओकेशन वाईज पण तुम्ही हा नाही ते ठीक आहे, म्हणजे तुम्हाला ओके वाटत असेल तर तो पण चांगला वाटतोय हा पण.
एवढं महाग घेऊन मला सांगताय. एकदाच घालणार आपण.
आणि तुम्ही तसंही रिटर्न परत एकदा घातलेला कुर्ता तुम्ही रेअर खूप घालता, त्यामुळे एवढे पैसे घालूच नका तुम्ही, तोच घाला. पण हा भारी वाटतोय हो एकदम. हा फुल खरंच भारी वाटतोय. फुल.
करून टाकू गाडी.
अरे प्रथमेश आता थोडी दहा वेळा लग्न करणार आहेत. हे फुल लग्न म्हणजे एकदाच घातलं काम पच्चीस आहे. हा आता पण माझा मूड ऑफ आहे. मयूरने माझ्या पसंतीचं नाही घेतलंय, त्याच्याच पसंतीचा घेतलं.
नको खायचंय,
मुक्ता कलिंगड खाते. हम्म मुकू, आम्ही ज्यूस प्यायला थांबलोय. मला ज्यूसवर कटवलंय मयूरने. तिच्या हातात द्या, द्या तिच्या हातात.
फेकून देणार.
नाही फेकणार ती.
काय करते, छोटा दे बोलत एवढा.
सो आमची शॉपिंग झालेली आहे. अं, मुक्ताची शॉपिंग पटकन झाली आणि ती माझ्या पसंतीची नाही, पण छान आहे ड्रेस, पण मला इतका आवडला नाही आहे. मयूरच्या पसंतीची आहे. नेहमी मी माझंच खरं करते, मी माझ्याच पसंतीने ड्रेस घेते. सो मी विचार केला की जाऊ दे, ह्या टाइमला मयूरच्या पसंतीचं होऊन जाऊ दे. दुसरं दुसरी शॉपिंग अशी केली आम्ही, दुसरं की मयूरसाठी कुर्ता घेतला, तो पण तो त्याने स्वतःच्याच पसंतीचा घेतला, तो पण छान आहे. आणि तो त्याने मुद्दामून मुक्ताला मॅचिंग होण्यासाठी तोच निवडला. खरं त्याला दुसरा आवडलेला, पण त्याने मुद्दामून तोच निवडला की जेणेकरून तो लगेचच मुक्ताला मॅच होईल. ठीक आहे, म्हणजे कपल आम्ही दोघं आहोत, पण त्याला नेहमी मुक्ताला मॅच व्हायचं असो. आणि शॉपिंग झाली आहे, पूर्ण ब्लॉग माझा संपलेला आहे. आम्ही फक्त वॉटरमेलन ज्यूस प्यायलो आहे. मुक्तासाठी एक छोटीशी माळ घेतली आहे गळ्यामध्ये. अं, तिचा जो पहिला लुक आहे, ज्या वेळेस आम्ही तिला घालणार आहे तो त्याच्यासाठी घालीन पण किंवा नाही पण, पण ती मला खूप आवडली. अगदीच पन्नास रुपयाला होती ती, म्हणून मी लगेच घेऊन टाकली. आणि अं, बाकी ओव्हरऑल काय दुसरं काय घेतलं नाही. माझी सगळी आधीच शॉपिंग झालेली आहे, त्यामुळे मी काय घेतलं नाही. एक नेकलेस बघायला गेलेली, पण तो मला एवढा खास नाही वाटला, म्हणून मग मी तो नाही घेतला. सो तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Hashtag vlog vibes.